गळ्याची ही रुंदी जर जास्त झाली असेल तर तुम्ही ती सहजपणे कमी करू शकता. बघा, आपल्या हा दोन्ही भाग आहे त्याचा मध्यभाग काढून घ्यायचा आहे, गळ्याचा बरोबर मध्यभाग काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक मार्क करायचा आणि बघा तुम्हाला जितका गळा रुंदीला जास्त होत असेल तितका तुम्ही इथं करू शकता. तितकाच भाग तुम्ही ही शिलाई मार्जिन ओपन करायची आहे या ठिकाणी, म्हणजे आपल्याला कमरेला कमी पडेल त्यासाठी शिलाई मार्जिन दोन्ही बाजूला तुम्ही त्याचा हाफ हाफ ओपन करू शकता. आता यामध्ये तुम्ही 1 इंच, 1.5 इंच, अर्धा इंच अशा पद्धतीने तुम्ही कमी करू शकता. आता इथून एक शिलाई मारून घ्यायची अगोदर, नंतर याला असं खाली प्रेस करत दाबायचं, याला खाली, याला असं खाली करायचं आहे. आणि नंतर बघा इथून तुम्ही लेससुद्धा लावू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीचे बटणं, फुलं काही पण इथं लावू शकता. सहजपणे तुम्ही अशा पद्धतीने गळा हा कमी करू शकता.